हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पंधरा डिसेंबर वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. पौर्णिमेची तिथी ही भगवान श्री हरिविष्णू आणि संपत्तीची देवी माता लक्ष्मी यांना समर्पित असते. तर या दिवशी देवी लक्ष्मी सोबतच भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. तर या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात येणारा या व्रताला विशेष महत्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या मार्गशीर्ष पौर्णिमेला बत्तीस पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर या दिवशी आपण व्रत करून दान केले तर आपल्याला केलेल्या दानापेक्षा बत्तीस पट फळ हे जास्त मिळते आणि म्हणूनच या पौर्णिमेला बत्तीस पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी आपण दान केले तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षातली शेवटची पौर्णिमा मानली जाते. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती त्याचप्रमाणे अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते. त्यामुळे या मार्गशीर्ष पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्व आहे. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ आज चौदा डिसेंबरला म्हणजे शनिवारी संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती उद्या पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही आपल्याला उद्या पंधरा डिसेंबरला म्हणजे रविवारी साजरी करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला जर आपण व्रत करून काही उपाय जर केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर उद्या कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर हा एक जो दिवा आहे तर तो आपल्याला सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ती अत्यंत शुभ वेळ मानली जाते आणि या वेळेला आपण जर हा दिवा लावला तर साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. जर तुम्हाला साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावणं नाही शक्य झालं तर तुम्ही दुपारी अडीच वाजेपर्यंत सुद्धा हा दिवा लावू शकता. तर तोपर्यंत पौर्णिमेचा हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर आपल्याला या पौर्णिमेच्या वेळेमध्येच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर त्यासाठी सकाळी उद्या लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं कच्चं गाईचं दूध, पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे.
कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केलं तर आपल्याला अनेक पुण्याची प्राप्ती होते. पण आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणून घरच्या घरी तुम्ही या वस्तू टाकून स्नान करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातल्या देवांची पूजा आपल्याला करायची आहे आणि यानंतर हा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर तुम्हाला दिवा लावण्यासाठी थोडासा गव्हाचा कणिक मळायचा आहे. गव्हाचं कणिक मळताना तुम्हाला त्यामध्ये हळद घालायची आहे, म्हणजे दिव्याला पिवळा रंग येईल. तर हळद तुम्हाला त्या पिठामध्ये घालून या पिठाचे दोन दिवे तयार करायचे आहेत आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे. या दिव्यामध्ये एक दिवा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे मुठभर तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत, हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तांदूळ तुम्ही घेऊन आलेला आहात तर ते हातामध्ये घ्यायचं आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करायचा आहे आणि हे तांदूळ तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाखाली ठेवायचं आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू वास करत असतात आणि ही पौर्णिमा सुद्धा त्यांना समर्पित असते. तर या दिवशी जर आपण हा दिवा तिथे लावला तर त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि लक्ष्मीच्या कृपेने गरिबीची सावली ही आपल्या घरावरती पडत नाही. जर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. घरात सतत भांडणं, मतभेद, कलह होत असतो, मुलांची प्रगती होत नाही, एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही, घरामध्ये सतत आजारपण असतं, तर हा दिवा आपण जर तिथे पौर्णिमेच्या दिवशी लावला तर घरातील पितृ पितृदोष हा आपला कमी होतो, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तर यानंतर पुढचा जो दिवा आहे तर तो आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचाभर हळद घ्यायची आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हा दिवा घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचा आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत असतो आणि या पौर्णिमेला दत्त पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर यानंतर तुम्हाला हा दिवा औदुंबर वृक्षाजवळ घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जी हळद आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अकरा वेळेला जप करायचा आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळेला सुद्धा करू शकता किंवा गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेला म्हणायचा आहे.
आणि ही जी हळद आहे तर ती तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाजवळ ठेवायची आहे आणि हा दुसरा दिवा त्या हळदीवरती तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर या वृक्षाला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, अक्षदा अर्पण करायचं आहेत आणि यानंतर अकरा प्रदक्षिणा या वृक्षाला आपल्याला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे दोन दिवे आहेत तर ते तुम्हाला अवश्य लावायचे आहेत किंवा दोन पैकी तुमच्या घराजवळ जे झाड असेल तर तिथे सुद्धा हा दिवा लावणं शक्य होईल, तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल, औदुंबर वृक्ष पण नसेल तर मग हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे? तर एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जो दिवा आपण पिंपळ वृक्षाजवळ लावणार होतो तर तो दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि जो दिवा आपण औदुंबर वृक्षाखाली लावणार होतो तर तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात तेव्हा तुमच्या मनातली इच्छा तुम्ही अवश्य व्यक्त करा. हा दिवा लावल्यामुळे मनातल्या प्रत्येक इच्छा ह्या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. तर या दिवशी तुम्ही एक मातीचा दिवा म्हणजे मातीची पणती सुद्धा घेऊन त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. या दिव्याखाली तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये असा एक दिवा नक्की लावायचा आहे. ईशान्य दिशा जी आहे तर ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला दिवा लावल्यामुळे सुद्धा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदत असतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.